नमस्कार मित्रांनो, reliance industries लिमिटेड हा अतिशय बलाढ्य असा मोठा असा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या संधी आपल्यासमोर आहेत. एक तर डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी आणि दुसरा जो आहे तो graduate engineering trainee. Graduate engineering ट्रेनिंगसाठी आपल्याला रजिस्टर करायचं आहे, पण त्याच्या आधी डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनिंगची जी अपॉर्च्युनिटी आहे reliance न्यू एनर्जीमध्ये, त्याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. तर रिलायन्सच्या आपण जेव्हा वेबसाईटवर जातो, या लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. जेव्हा आपण या वेबसाईटवर जातो तेव्हा Reliance Industries Limited, Reliance New Energy, Reliance Jio Infocomm Limited आणि reliance रिटेल लिमिटेड अशा चार ठिकाणच्या अपॉर्च्युनिटी आपण पाहू शकतो. ही जी स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी आहे reliance न्यू एनर्जीची, तिकडे जेव्हा आपण इकडे क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. ही reliance न्यू एनर्जीची website आहे. Basically, let's build sustainable future together by harnessing the intensity of renewable energy. Actually जगामध्ये जे काही नवीन ट्रेंड्स जॉबचे आहेत त्याच्यामध्ये रिन्युएबल एनर्जी म्हणजे न्यू एनर्जीबद्दल खूप मोठा असा उत्साह दिसून येतो. त्यामुळे फ्युचरिस्टिक जॉब असं म्हणता येईल. त्यामुळे या वेबसाईटवर जेव्हा आपण डिप्लोमा हे जे आहेत अपॉर्च्युनिटीज reliance industries लिमिटेडच्या न्यू एनर्जी सेक्शनमध्ये, त्याच्यामध्ये आपण जेव्हा जेव्हा डिप्लोमा इंजिनियर ट्रेनिंगवर क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. या पेजवर सगळे पूर्ण डिटेल्स हे दिलेले आहेत. Available role, recruitment of diploma engineer trainee for solar business, Reliance New Energy. Eligible criteria काय आहे? Engineering diploma, specialization electrical/mechanical/instrumentation, passing percentage 55% or above, no active backlogs आणि डिप्लोमा हा 3 वर्षामध्ये कंप्लीट झालेला असला पाहिजे. आता याची प्रोसेस कशी आहे? सिलेक्शन प्रोसेस, रजिस्ट्रेशन करायचं, त्यानंतर तुमचं ऑनलाईन असेसमेंट होईल, technical assessment, online assessment technical होईल, त्यानंतर ऑनलाईन असेसमेंट अनालिटिकल स्किलची होईल आणि त्यानंतर ऑनलाईन असेसमेंट इंग्लिशची होईल. हे स्टेज 2 कंप्लीट झाल्यानंतर, तुम्ही सक्सेसफुली कंप्लीट केल्यानंतर स्टेज 3मध्ये तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर इंटरव्ह्यू जेव्हा तुम्ही क्लिअर कराल तेव्हा तुम्हाला ऑफर मिळेल आणि पुढचे सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील. हे जे याच्या ऑनलाईन असेसमेंटचे टेस्ट आहे, रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या टेस्टमध्ये 75 प्रश्न विचारले जातील आणि एका तासाचा वेळ असेल तुम्हाला. इकडे जेव्हा आपण क्लिक here करतो रजिस्ट्रेशनसाठी तेव्हा हे पेज ओपन होतं. इकडे गेल्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन, त्याच्यामध्ये gender, first name, middle name, surname, mobile number, email ID, date of birth, vaccination status, report, passport status, current state, current district, current pincode, त्यानंतर native state, native district, native pincode जर वेगळा असेल तर हे सगळं तुम्हाला द्यावं लागेल. त्याच्यामध्ये ईमेल ID अतिशय महत्त्वाचा असतो आणि मोबाईल नंबर, जेणेकरून जे काही इन्फॉर्मेशन किंवा जे काही communication RIL, Reliance Energy Industries Limited तुमच्यावर करेल, तुम्हाला वेळोवेळी मिळालं पाहिजे. त्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन नंतर professional information, experience, academic qualifications, upload resume आणि प्रिव्ह्यू. प्रिव्ह्यू केल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुमचे डेटा सगळा करेक्ट आहे असं जाणवेल तेव्हा तुम्ही ते अप्लाय करून तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. त्यानंतर RILची टीम किंवा reliance न्यू एनर्जीची टीम तुमचा रिझ्युमे स्क्रुटिनाइज करेल, त्याची स्क्रुटनी करेल आणि ती जर तुम्ही जर एलिजिबल असाल तर तुमच्याशी कनेक्ट केलं जाईल ऑनलाईन असेसमेंटसाठी. इतकी साधी सोपी प्रोसेस आहे. याच्यामध्ये यासाठी ईमेल ID आणि मोबाईल नंबर अतिशय महत्त्वाचा, तो तुम्ही करेक्ट द्या, त्याच्यामध्ये कोणतीच चूक करू नका. कारण जर ईमेल ID आणि मोबाईल नंबर चुकीचा असेल तर तुम्हाला पुढची इन्फॉर्मेशन कळणारच नाही. त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की आपण ॲप्लिकेशन केलं पण रिलायन्स न्यू एनर्जीने आपल्याला काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. तर या संधीचा अवश्य फायदा घ्या. माझ्या अंदाजानुसार याची सॅलरीची इन्फॉर्मेशन दिलेली नाही आहे, पण जर आपण गुगलवर सर्च केलं किंवा इंडस्ट्रीमधून थोडी इन्फॉर्मेशन घेतली तर सॅलरी साधारण 20,000 ते 40,000 पर्यंत जाऊ शकते. म्हणजे साधारण 2.5 लाख ते 4 लाख पर प्रतिवार्षिक इतकं ही सॅलरी डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनिंगसाठी मिळू शकते. तर आणि लोकेशन पण तुम्हाला नंतरच कळलं जातील, लोकेशनचं डेप्युटेशन कुठे आहे. त्यासाठी हे जे करंट स्टेट्स, करंट डिस्ट्रिक्ट आणि करंट पिनकोड आहे त्याचा तुम्हाला जरूर फायदा होईल. कारण रिलायन्स एनर्जी तुमच्या पिनकोड किंवा तुमचा जो करंट डिस्ट्रिक्ट आहे त्याच्या आजूबाजूची सगळ्यात जवळची जी पोस्ट आहे ते तुम्हाला द्यायचा नक्की प्रयत्न करेल किंवा त्याबद्दलची चर्चा तुमच्याबरोबर इंटरव्ह्यूमध्ये केली जाईल. हा महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. आता हे झालं डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनिंगसाठी. जेव्हा आपण ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनिंगसाठी त्यांचा जो प्रोग्राम आहे त्याची थोडक्यात ओळख करून देतो. जेव्हा आपण रिलायन्स industries लिमिटेडकडे अप्लाय नाव करतो तेव्हा आपण या पेजवर येतो आणि या पेजवर ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची जी आहे ती म्हणजे एक अतिशय महत्त्वाची अपॉर्च्युनिटी आहे ती म्हणजे ही GET program, Reliance graduate engineer trainee program. आणि त्यानंतर दुसरा प्रोग्राम जो आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा रिलायन्स समर इंटर्नशिप प्रोग्राम. ज्या मुलांना इंटर्नशिप करायची आहे ते पण इकडे नक्की अप्लाय करू शकतील. त्याचा अप्लाय करण्याचा जो प्रोसेस आहे ती आपण थोडीशी बघितली. लर्न मोर केल्यानंतर आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा हे कॅम्पस प्रोग्राममध्ये इथे येतो. या graduate engineer trainee प्रोग्राम, त्यानंतर इमर्जिंग लीडर्स प्रोग्राम, त्यानंतर समर इंटर्नशिप प्रोग्राम, जे सगळे हायलाइट्स तिकडे दिलेले आहेत. पण अप्लाय करताना जेव्हा आपण join us to make the impossible possible इकडे जेव्हा अप्लाय करतो तेव्हा आपली जी डेटा आहे, आपला जी इन्फॉर्मेशन आहे ती RILच्या डेटाबेसमध्ये जाते आणि त्यांच्याकडे जशा रिक्वायरमेंट येतील त्याप्रमाणे आपल्याला ते कॉन्टॅक्ट करतात. First name, last name, email address, country, phone number, date of birth, pass. इकडे तुम्हाला साईनअप करायचं आहे आणि साईनअप केल्यानंतर मग पुढची जी तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुम्हाला सबमिट करायचा आहे. ते ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करताना कोणत्या पदासाठी, ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनिंगसाठी की समर इंटर्नशिप ट्रेनिंगसाठी तुम्ही अप्लाय करताय तिकडे मेन्शन करायचं, जेणेकरून तुम्हाला त्या दृष्टीने तुमचा अर्ज किंवा तुमचा फॉर्म RIL team scrutiny करेल. तर ही होती आपल्या रिलायन्स डिप्लोमा इंजिनिअर ट्रेनिंगसाठी असलेली अतिशय सुवर्ण संधी, मोठी अशी संधी. कारण RILचा जर तुम्हाला टॅग सुरुवातीला मिळाला ट्रेनिंगसाठी तर तुम्हाला करिअरमध्ये 100% फायदा होईल. ते पण industry environment related, renewable energy related जर तुम्हाला काम करायचं असेल आयुष्यभर किंवा तसं तुमचं एज्युकेशन असेल एन्व्हायरमेंटल टेक्नॉलॉजी वगैरे अशा प्रकारचं, तर रिलायन्स हा जो स्टॅम्प ब्रँड जो आहे तो तुमच्या करिअरमध्ये सदैव उभा राहील. यासाठी या संधीचा अवश्य फायदा घ्या. आणि जाताना शेवटी सगळ्यात ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करायला, कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण जेवढ्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू तेवढं त्या सर्वांना फायदा होईल आणि आपल्याला पण फायदा होईल. धन्यवाद.